नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
गोवंडी बैगनवाडी येथील क्रांतीनाद तरुण सेवा मंडळाच्या श्री गणेश मंदिराचा उद्घाटन सोहळा आणि गणेश मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा बैगनवाडी प्लॉट नंबर 18 येथे पार पडला. मंडळाचे कार्याध्यक्ष तथा मुंबई काँग्रेसचे वरिष्ठ सचिव विकास तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील आणि सिद्धार्थ उस्तुरे यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. अशा या गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळ्यास मुंबई काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी तथा ओरिएंट कॉलेजचे अध्यक्ष वसीम जावेद खान यांच्यासह खासदार चंद्रकांत हंडोरे, संजय दीना पाटील, शिवसेनेचे अमोल कीर्तीकर, तात्या सारंग चव्हाण, रघुनाथ शिंदे आदी मान्यवरांसह क्रांतीनाद तरुण सेवा मंडळाचे अशोक खिल्लारे, सुनील देवकुळे, सुजित लोखंडे, विवेक तांबे, तुषार खिल्लारे, दीपक लोखंडे, अक्षय माने, सोंटू शर्मा यांच्यासह मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज ये मंदिर की स्थापना, रिपेयर, रिकंस्ट्रक्शन, रेनोवेशन जो हुआ है एंड लोगों की खुशी में हमको शामिल होने का मौका मिला तो हम दौड़ करके आ गए. हमारे साथी सारे जहाँ पर जो है मंडल के सारे लोग हमारे साथ, विकास तांबे, अनिल जैन, अनिल पटेल एंड महेंद्र जैन जैसे साहब के सपोर्ट से इस किस्म की चीज़ें चलते रहती हैं. खुशी का दिन है और इस खुशी के दिन में शामिल होने का हमें मौका मिले, उसकी हमें दुगना खुशी है. एंड विकास ने हमें यहाँ पर बुला लिया, हमारा सत्कार किया, हमें दर्शन करने का मौका मिला और क्या चाहिए. जिस तरह मजहब के तरीके से लोगों को इकट्ठा किया जाता है और सपोर्ट किया जाता है, मदद की जाती है, हम मेडिकल कैंप्स उसी तरीके से थोड़ा करते हैं एंड आगे जा कर के इन्हीं मंडल के साथ, मंडल वाले साथियों के साथ मिल करके करेंगे यहाँ पर अपने लोगों के लिए एंड जल्दी ही करेंगे.
क्रांतीनाद तरुण सेवा मंडळातर्फे आज गणेशोत्सव गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली. त्याप्रसंगी शिवसेनेचे विभाग प्रमुख पाटील साहेब, काँग्रेसचे माजी मंत्री प्रोफेसर जावेद खान साहेब यांचे चिरंजीव वसीम जावेद आणि खासदार कीर्तिकर साहेब, बरेच मान्यवर येऊन गेले. खासदार संजय भाऊ पण येऊन गेले, खासदार हांडोरे साहेब हेही देखील येऊन गेले. मंडळातर्फे एक चांगला आगळा वेगळा हा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मंडळाचे आमचे सुनील देवकुळे, संतोष शर्मा, सुचित लोखंडे, तुषार खिलारे, विवेक तांबे असे बरेच सर्व मान्यवरांनी मेहनत घेतली. गेल्या एक 10 दिवसापासून हा मेहनतीसाठी सर्वांनी दिवस रात्र हा कार्यक्रम करून खूप चांगला कार्यक्रम केला. हे मंदिरासाठी सिद्धार्थ वस्तुरे यांचं मोठं योगदान आहे. आजच्या या दिवशी मूर्तीची स्थापना झाली. एक चांगला आगळा वेगळा कार्यक्रम आजचा आम्ही केला क्रांतीनाथ तरुण सेवा मंडळातर्फे. सर्व पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद देतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.